विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आपण तयारी करत आहोत नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश परीक्षेची आणि आपला विषय आहे गणित. गणित विषयातील पहिला जो घटक आहे संख्या आणि संख्या पद्धती, या घटकातील पहिला भाग आपण पाहिलेला आहे. आजचा व्हिडिओ असणार आहे याच घटकातील याच पाठावर आधारित, परंतु भाग दुसरा. या दुसऱ्या भागामध्ये आपण या पाठातील काही महत्त्वपूर्ण संकल्पना समजावून घेणार आहोत आणि या समजून घेतलेल्या संकल्पनेवर आधारित आतापर्यंत नवोदयच्या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत ते प्रश्न सोडवण्याचा सरावसुद्धा करणार आहोत. आणि हा सराव केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काही उदाहरणांची लिस्ट दिली जाईल की जी उदाहरणं सोडवून तुम्ही आज शिकलेली संकल्पना स्पष्ट झाली की नाही ते तपासून पाहू शकता किंवा समजली असेल तर ती अगदी पक्क होण्यासाठी या उदाहरणांना सोडवू शकता. चला तर पाहूया आज आपण काय शिकणार आहोत.
आज आपण काय शिकणार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो पहिला आपला घटक आहे, पहिला धडा आहे गणित या विषयाचा नवोदयच्या अभ्यासक्रमामध्ये, या पहिल्या धड्यातील पहिल्या घटकातील भाग 2 हा व्हिडिओ आपण आज पाहत आहोत. आणि या दोन भाग असणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकणार आहोत चला पाहूया. सर्वात अगोदर आपण समसंख्या म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. त्यानंतर विषम संख्या म्हणजे काय ते पाहणार आहोत. त्यानंतर तिसरा मुद्दा असेल आपला मूळ संख्या म्हणजे काय. चौथा मुद्दा असेल संयुक्त संख्या म्हणजे काय. या चारही संख्यांचे प्रकार पाहिल्यानंतर या संख्या प्रकारांवर आतापर्यंत नवोदयच्या परीक्षेमध्ये कोणत्या प्रकारची उदाहरणं आलेली आहेत ते आपण अभ्यासणार आहोत. ठीक आहे, तर या 5 मुद्द्यांच्या आधाराने आजचा आपण आपला व्हिडिओ अभ्यासू आणि या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन बाबी शिकूया. ठीक आहे, चला सुरुवात करूया पहिल्या मुद्द्यासोबत. पहिला मुद्दा काय आहे आपला, समसंख्या म्हणजे काय. पहा, ज्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो ती समसंख्या असते. 2 ने कसा भाग जायचा आहे, निशेष भाग जायचा आहे. निशेष म्हणजे शेवटी काहीही उरलं नाही पाहिजे, भाग दिला असता बाकी काहीही शिल्लक राहू नये. उदाहरणार्थ आपण घेऊया 2 या संख्येने आपल्याला 6 भागायचे. ठीक आहे, मग आपण 2चा पाढा म्हणू, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, 3चा भाग आणि इथे 6 वजा 6 उरले 0, म्हणजे इथे बाकी काही शिल्लक राहिलं नाही, निशेष आहे ही. ठीक आहे, ज्याला म्हणायचं निशेष भागाकार, ज्याच्यामध्ये बाकी काही राहत नाही. तर मग समसंख्या म्हणजे काय, ज्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो ती संख्या. जसं की 6ला निशेष भाग गेला, मग 6 ही समसंख्या आहे. ठीक आहे, त्यासोबतच दुसरी बाब काय आहे समसंख्येच्या बाबतीत, त्याला आपण सोप्या भाषेत असं म्हणतो की ज्या संख्येच्या एकक स्थानी 2, 4, 6, 8 किंवा 10 किंवा 0 यापैकी कोणत्याही एक अंक असतो तेव्हा त्या संख्येला समसंख्या म्हणतात. आता ही बाब किंवा एकक स्थानची बाब लक्षात ठेवणं का गरजेचं आहे, इथे आपण 6 घेतला, एक अंकी आकडा आहे, 2च्या पाड्यात लगेच येतो. परंतु आपल्याला अशी संख्या दिली 214 किंवा 7322, मग आता हे तर सरळ पाड्यामध्ये येणार नाहीत. मग अशा वेळेस आपल्याला हे लक्षात घेणं गरजेचं आहे की या दिलेल्या संख्यांच्या एकक स्थानी कोणते अंक पाहिजे आणि त्याच्यावरून त्या संख्येला 2ने निशेष भाग जातो का, आणि जर जात असेल तर त्या संख्येला सम म्हणायचं की नाही हे आपल्याला ठरवता येईल. ठीक आहे, मग लक्षात येते आपल्याला जर एकक स्थानी 2, 4, 6, 8 किंवा 0 यांच्यापैकी कोणताही एक अंक असला पाहिजे. ठीक आहे, कोणताही एक अंक असला एकक स्थानी तर त्या संख्येला आपण समसंख्या म्हणतो. उदाहरणार्थ पहा, 28 एकक स्थानी 8 आहे. दुसरं उदाहरण आहे 30 एकक स्थानी 0 आहे. 44 एकक स्थानी 4 आहेत. 76 एकक स्थानी 6 आहेत. 52 एकक स्थानी 2 आहे. तर अशा प्रकारच्या सर्व संख्यांना समसंख्या असं म्हणायचं. ठीक आहे, पुढचा मुद्दा, पुढचा प्रकार पाहू आपण. पुढचा प्रकार आहे संख्यांचा विषम संख्या. मग विषम संख्या म्हणजे काय आहे? ज्या संख्येला 2ने भागले असता बाकी 1 उरते ती विषम संख्या असते. म्हणजे काय, आपण मगाशी सारखं एक उदाहरण घेऊ. 2 या संख्येने आपण 7ला भागूया. 2 भागिले 7 भाग बसतो बेत्रिक 6. ओके, यांची वजाबाकी केली, बाकी किती राहते 1. मग 7 ही जी आहे ती विषम संख्या आहे, कारण आपली व्याख्या काय सांगते, 2ने भागले असता बाकी 1 उरते. आता इथे 1 उरली म्हणजे 7 ही विषम संख्या आहे. ठीक आहे, विषम संख्येबाबत हा पहिला भाग झाला व्याख्येमध्ये. दुसरी एक ट्रिक किंवा दुसरी काय बाब आहे ज्याच्यामधून आपण विषम संख्या ओळखू शकतो, तर पहा, विषम संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7 किंवा 9 यापैकी कोणताही एक अंक असतो. ठीक आहे, मग त्या संख्येला आपण विषम संख्या म्हणायचं. कोणते अंक आहेत एकक स्थानी? 1, 3, 5, 7 किंवा 9 यांच्यापैकी कोणताही एक अंक पाहिजे. उदाहरणार्थ 21 मध्ये पहा, एकक स्थानी 1 आहे. 33 मध्ये एकक स्थानी 3 आहे. 45 या संख्येमध्ये एकक स्थानी 5 आहेत. 87 या संख्येमध्ये एकक स्थानी 7 आहेत. 69 या संख्येमध्ये एकक स्थानी 9 आहेत. मग या संख्या दिलेल्या अंकानुसार एकक स्थानी असणाऱ्या विषम संख्या आहेत असं आपण म्हणू शकतो. आपल्याला एखादी 3 अंकी संख्या जरी दिली असेल 645, ठीक आहे, एकक स्थानचा अंक पाहूया किती आहे, 5 आहे. यामुळे तो काय झाला, विषम संख्येमध्ये मोडला. एखादी आपण 4 अंकी संख्या घेऊया 3291, ठीक आहे, एकक स्थानी कोणता अंक आहे, 1 आहे आणि त्यामुळे सुद्धा ही संख्या जी आहे ती विषम संख्या ठरते. लक्षात येतो मुद्दा. मग त्या संख्या 1 अंकी असो, 2 अंकी असो किंवा 5 अंकी असो, त्यांच्या एकक स्थानी असणाऱ्या अंकांकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आणि या विषम संख्या समसंख्येच्या व्याख्या आपण पाठ करायच्या, म्हणजे आपल्याला ती संख्या पाहिली की लगेच काय झालं पाहिजे, ओळखता आलं पाहिजे, सम आहे की विषम. ठीक आहे, विषम संख्या म्हणजे काय ते क्लिअर आहे आता. पण पुढचा प्रकार पाहूया संख्येचा.
तिसरा प्रकार आहे संख्येचा मूळ संख्या. व्यवस्थित समजून घ्या मूळ संख्या म्हणजे काय आहे. एकाहून मोठ्या अशा ज्या संख्येला एक किंवा तीच संख्या याशिवाय अन्य कोणत्याही संख्येने निशेष भाग जात नाही ती मूळ संख्या होय. याला सोपं अजून आपण पाहूया. एखाद्या संख्येला एक किंवा तीच संख्या, ठीक आहे, एक किंवा तीच संख्या याशिवाय कोणत्याही संख्येनं भाग गेला नाही पाहिजे, निशेष भाग, त्या संख्येला काय म्हणायचं? मूळ संख्या असं म्हणायचं. उदाहरणार्थ 2, आपण उदाहरण घेऊया. तर 2 ही संख्या आहे, 2ला आपण 2 ने भागू शकतो, भागाकार 1 1 येईल, बाकी 0 उरेल. आणि 1 ने जरी भागला असेल आपण 1 2ला तरी पण भागाकार येतो, निशेष भाग जातो. म्हणजे 2 ही काय आहे? मूळ संख्या आहे, कारण तिला दुसऱ्या कोणत्याही संख्येने ती किंवा 1 यापेक्षा वेगळ्या संख्येने भाग जात नाही. ठीक आहे, मग या पद्धतीच्या मूळ संख्या ज्या आहेत त्या काही उदाहरणादाखल आपण इथे घेतल्या. 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23 अशा मूळ संख्या आहेत. आता या मूळ संख्येला आपण अजून थोडं सोप्या पद्धतीने लक्षात ठेवूया. काय म्हणूया आपण इथे, काय सांगितलं आपल्याला की भाग जात नाही. भाग जात नाही याचा अर्थ तोंडी भाषेमध्ये आपण किंवा बोली भाषेमध्ये किंवा ट्रिक म्हणून काय म्हणू शकतो, ज्या संख्या कोणत्याही पाढ्याच्या मध्ये येत नाहीत, पाढ्यामध्ये येत नाही त्यांना काय म्हणायचं? मूळ संख्या. ही फक्त ट्रिक आहे, ठीक आहे, लक्षात ठेवण्याची गोष्ट. आता उदाहरणार्थ पहा, 2 ही संख्या आहे, ठीक आहे. जर 2चा पाढा किंवा बेचा पाढा सोडला, त्याच्यामध्ये सुरुवातीचा अंक सोडला तर कोणत्याही पाढ्यामध्ये 2ची संख्या येते का? येत नाही. हीच गोष्ट पुढच्या अंकाला घेऊ आपण. 5 ही संख्या, 5चा पाढा आणि 5 1 5, सुरुवात जर सोडली म्हणजे त्याच संख्येनं भाग घेतोय आपण, तरी दुसऱ्या कोणत्या तरी पाढ्यामध्ये 5 हा अंक येतो का? याच्यावरून ही ट्रिक काय म्हणते, जे अंक कोणत्याही पाढ्यामध्ये येत नाहीत त्यांना आपण काय म्हणायचं? मूळ संख्या असं म्हणायचं. ही एक ट्रिक आहे आपल्याला मूळ संख्या ओळखण्यासाठीची. आता मूळ संख्या 1 ते 100 मध्ये किती आहेत ते आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पहा काय आहे मुद्दा इथे, 2 ते 100 मधील मूळ संख्या. यावर नवोदयच्या परीक्षेमध्ये आतापर्यंत बऱ्याच वेळेस प्रश्न विचारले गेलेले आहेत. 2 ते 10 मध्ये किती मूळ संख्या आहेत, किंवा 61 ते 70 मध्ये असणाऱ्या मूळ संख्यांची बेरीज किती आहे, किंवा 81 ते 90 आणि 91 ते 100 यांच्यामध्ये असणाऱ्या मूळ संख्येतील फरक किती, अशा पद्धतीचे प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्यामुळे आपल्याला इथे जो टेबल दिसतोय ज्याच्यामध्ये प्रत्येक टप्प्यावरच्या मूळ संख्या दिलेली आहे हे आपल्याला पाठ असल्या पाहिजे. पहा काय दिलं आपल्याला, 1 2 लिहितानाची ही गोष्ट आहे. आपण 2 ते 10 ही संख्या घेतली. पहा इथे 1ला सोडून दिलेला आहे कारण ती मूळही नाही आणि संयुक्तही नाही, त्यामुळे 2 पासून घेऊया. 2 ते 10 या संख्यांमध्ये किती मूळ संख्या आहेत? 2, 3, 5, 7 या 4 मूळ संख्या आहेत इथे. 11 ते 20 यामध्ये कोणकोणत्या मूळ संख्या आहेत? 11, 13, 17, 19. ठीक आहे, इथे परत 4 मूळ संख्या आल्या.
21 ते 30 मध्ये किती मूळ संख्या आहे? 23 आणि 29. 31 ते 40 मध्ये किती मूळ संख्या आहेत? 31 आणि 37. 41 ते 50 मध्ये 41, 43 आणि 47. 51 ते 60 मध्ये 53 आणि 59. 61 ते 70 मध्ये किती मूळ संख्या आहेत? 61 आणि 67 या दोन संख्या. 71 ते 80 मध्ये 61 आणि सॉरी इथे नंबर्स थोडे थोडे बदललेले आहेत. ठीक आहे, खाली गेलेले आहेत हे नंबर 71 आणि 73. या 71 आणि 73 हे नंबर आहे. 81 ते 90 मध्ये किती आहे? 79 आहे. 91 ते 100 मध्ये 97 आहे. अशा पद्धतीने 2 ते 100 मध्ये एकूण किती मूळ संख्या आहेत? तर एकूण 25 मूळ संख्या आहेत. ठीक आहे. आणि त्यानंतर एकूण संयुक्त संख्या किती आहेत? 74. संयुक्त संख्या म्हणजे काय ते आपण पुढच्या मुद्द्यामध्ये स्पष्ट करू, पण हा आपण मुद्दा इथे लक्षात काय घेऊया, 1 ते 100 मध्ये 25 मूळ संख्या आहे आणि संयुक्त संख्या 74 आहे. ठीक आहे. बेसिक असा सुद्धा प्रश्न एखाद्या वेळेस विचारला जाऊ शकतो की 1 ते 100 मध्ये रिकामी जागा एवढ्या मूळ संख्या आहेत आणि खाली पर्याय दिलेले असतील तर किती मूळ संख्या आहेत? 25. आणि कोणत्या टप्प्यावर कोणत्या आहेत आणि किती आहेत हे आपण या टेबलमध्ये दिलेलं आहे. तर आपण काय करायचं आहे, या सर्व मूळ संख्या पाठ करायच्या आणि आपल्याला ओळखता आल्या पाहिजे की 11 ते 20 मध्ये कोणत्या संख्या आहेत, 51 ते 60 मध्ये कोणत्या संख्या आहेत. ठीक आहे. तर या गोष्टीवर आधारित असणारी उदाहरणं सुद्धा आपल्याला पुढे येणार आहे. पुढचा संख्यांचा प्रकार पाहूया आपण. संयुक्त संख्या म्हणजे काय? संयुक्त संख्येची व्याख्या काय केली जाते? ज्या संख्या मूळ संख्या नाहीत त्यांना संयुक्त संख्या असं म्हणतात. तर या अगोदर आपण ज्या पाहिल्या की एकूण किती मूळ संख्या आहेत? 25 आहेत. यांच्या व्यतिरिक्त ज्या उरल्या त्या काय आहेत? 74 संयुक्त संख्या आहे. ठीक आहे. मग अजून एक ट्रिक काय आहे याला आपल्याला संयुक्त संख्या ओळखण्यासाठी, जसं आपण त्या ठिकाणी मूळ संख्यांची ट्रिक घेतली होती तशी ट्रिक काय आहे की ज्या संख्या पाढ्यामध्ये येतात, ठीक आहे, पाढ्यामध्ये येतात त्यांना काय म्हणायचं? संयुक्त संख्या. लक्षात येतो मुद्दा? आणि यालाच काय म्हणू आपण जर शास्त्रशुद्ध भाषेमध्ये म्हणायचं तर ज्यांना एक पेक्षा अधिक विभाजक आहे, ज्यांना एक पेक्षा अधिक विभाजक आहेत त्यांना काय म्हणायचं? संयुक्त संख्या म्हणायचं. ठीक आहे. आता उदाहरणार्थ पाहूया. 6 ही एक संख्या घेऊया आपण. ठीक आहे. या 6 संख्येचा आपण विचार करू. 6 संख्या सुरुवातीला कुठे येते? बेच्या पाड्यामध्ये पहा, बे गुण बे त्रिक 6 आलेली आहे 6. त्यानंतर 3 दोन्ही 6 आली आहे 6. त्यानंतर 6 1 6, म्हणजे 6 1 6 या एका ठिकाणी पण येते या पाड्यामध्ये सुरुवातीला. 3 दोन्ही 6 या दुसऱ्या पण पाड्यामध्ये आहे. बेत्रिक 6 या पण पाड्यामध्ये आहे. म्हणजे 6 या संख्येचे एकापेक्षा अधिक विभाजक आहे, म्हणून 6 ही कोणती संख्या आहे? संयुक्त संख्या. लक्षात येते? मग या संयुक्त संख्यांची उदाहरणं आपण काय घेतलेली तिथे? 4, 6, 8, 9, 10 या सर्व काय आहेत? संयुक्त संख्या. लक्षात येते का तुम्हाला? मूळ संख्यामध्ये काय होतं? एक आणि तीच संख्या होती, बरोबर? परंतु संयुक्त संख्यामध्ये काय होतं? एकापेक्षा अधिक विभाजक आहेत, म्हणजे अधिक पाड्यांमध्ये या संयुक्त संख्या येत असतात. ठीक आहे. आता खाली दोन महत्त्वपूर्ण पॉईंट दिलेत पहा, यावर थेट नवोदयमध्ये प्रश्न विचारले जातात. ही एक प्रकारची संकल्पनाच आहे. काय आहे? एक ही व्यवस्थित लक्षात घ्या, एक ही मूळ संख्या नाही, तसेच ती संयुक्त संख्याही नाही. म्हणून आपल्याला काय प्रश्न विचारला होता? 2 ते 100 मध्ये मूळ संख्या किती किंवा संयुक्त संख्या किती? कारण एक ही जी संख्या आहे ती ना मूळ संख्या आहे ना ती संयुक्त संख्या आहे. ठीक आहे, हा मुद्दा व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण यावर आतापर्यंत नवोदयमध्ये थेट प्रश्न आलेले आहेत. पुढचा मुद्दा काय लक्षात ठेवण्यासारखा? 0 ही संख्या समही नाही अथवा विषमही नाही, म्हणजे शून्याचा सुद्धा समावेश सम किंवा विषम मध्ये केलेला नाही. हे दोन मुद्दे जे आहेत ते थेट लक्षात ठेवायचे कॉन्सेप्ट म्हणून, म्हणजे याच्यावर प्रश्न आला तर आपल्याला ती गोष्ट कळाली पाहिजे, गोंधळून जायचं काम पडू नये. ठीक आहे, तर मग आता आपण काय पाहिलेलं आहे? समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या आणि संयुक्त संख्या. आता या चारही संख्या प्रकारावर आधारित असणारे आतापर्यंतचे वेगवेगळे उदाहरणं आपण पाहूया. ठीक आहे, हे उदाहरणं व्यवस्थित समजून घ्या. यातील बरेचसे उदाहरणं अगोदर झालेल्या नवोदय परीक्षेमध्ये आलेले आहेत. ठीक आहे, पहा काय प्रश्न आहे. 17, 8, 21, 13, 41, 2, 27, 31, 51 या संख्यांपैकी मूळ संख्यांची बेरीज आहे आणि चार पर्याय दिलेले आहेत. मग इथे आपल्याला काय ओळखावं लागेल? सर्वात पहिली स्टेप करावी लागेल की मूळ संख्या कोणत्या आहे ते ओळखावं लागेल आपल्याला. ठीक आहे, मग मूळ संख्या म्हणजे काय तर आपल्याला ओळखू आलेलं आहे, आपण पाहिलेलं आहे की ज्या संख्यांची फोड होत नाही, ज्या संख्या पाड्यामध्ये येत नाहीत त्यांना म्हणायचं मूळ संख्या. ठीक आहे, पहिली संख्या काय आहे पहा, 17. 17चा पाडा सोडला तर इतर कोणत्या संख्येमध्ये 17 येतात का? येत नाहीत, म्हणून 17 ही मूळ संख्या झाली. 8 ही नाही आहे, कारण 8 2-3 पाड्यामध्ये येतात, ही एक संयुक्त संख्या आहे. सेम या पद्धतीने 21 सुद्धा संयुक्त संख्या आहे. 13 ही संख्या, 13 ही संख्या कोणत्या पाड्यामध्ये येते का किंवा अनेक विभाजक आहेत का तिचे? नाही. ठीक आहे, म्हणून 13 ही पण मूळ संख्या आहे. 41 सुद्धा मूळ संख्या आहे. 2 ही सुद्धा मूळ संख्या आहे. 27 येते पाड्यामध्ये, ही संयुक्त संख्या आहे. 31 ही मूळ संख्या आहे. ठीक आहे, 51 ही संयुक्त संख्या आहे. म्हणजे आपल्याला किती मूळ संख्या भेटल्या? 1, 2, 3, 4, 5. आता मग ह्या 5 संख्यांची आपल्याला बेरीज करावी लागेल. 17 प्लस 13 प्लस 41 प्लस 2 प्लस 31 यांची बेरीज आपल्याला करावी लागेल. मग पाहूया किती येते. 7 अधिक 3 10, 10 अधिक 1 11, 11 आणि 2 13, 13 अधिक 1 14. ठीक आहे, 14चे 4 इथे घेतले आपण, हातचा आलेला 1 इथे घेऊया. 1 अधिक 1 2, 2 अधिक 1 3, 3 अधिक 4 7, 7 अधिक 3 10. ठीक आहे, मग बेरीज किती आली? 104. मग पर्याय क्रमांक कोणता आहे आपला बरोबर पर्याय? पर्याय नंबर सी 104 हे आपलं उत्तर असणार. मुद्दा लक्षात येतोय का? पहा, बेरीजच विचारली आहे पण थेट विचारली का? नाही. मूळ संख्या पण विचारल्या पण थेट विचारल्या का? या पद्धतीने. यामुळे आपल्याला नवोदयचं गणित व्यवस्थित समजून घेऊन सोडवावं लागतं. पुढचं उदाहरण पाहू.
पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? ठीक आहे, बरोबर विधान लक्षात घ्यायचं आपल्याला, शब्द व्यवस्थित वाचत जा. काय आहे पहिला पर्याय? शून्य ही विषम संख्या आहे. आपण आताच मुद्दा पाहिलेला होता. काय मुद्दा पाहिलेला होता पहा, शून्य ही इथे दिलेला आहे, शून्य ही समही नाही आणि विषमही नाही. मग आपला जो आता इथे पर्याय आहे की शून्य ही विषम संख्या आहे, हा बरोबर आहे का? नाही. आणि आपल्याला बरोबर पर्याय शोधायचा. शून्य ही मूळ संख्या आहे. ठीक आहे, शून्य ही समही नसते, सॉरी मूळही नाही आणि संयुक्तही नाही. त्यानंतर शून्य ही समसंख्या आहे. आताच आपण पाहिलं ती समही नाही आणि विषमही नाही. मग शेवटचा पर्याय काय म्हणतो? शून्य ही विषम संख्या नाही आणि समसंख्याही नाही. म्हणजे हे विधान योग्य आहे, बरोबर आहे. म्हणून आपला करेक्ट पर्याय कोणता असणार आहे? पर्याय क्रमांक डी. ठीक आहे, हे आहे आपलं उत्तर. त्यामुळं संकल्पनादर्शक जे वाक्य आहेत किंवा ज्याला आपण नियम म्हणूया ते आपण स्पष्टपणे पाठ करायचे. त्यावर असा सरळ प्रश्न आला की आपण काही सेकंदात त्याचं उत्तर देऊ शकतो. तिथं कोणती प्रक्रिया करायची गरज पडत नाही, काहीच नाही. पुढचं उदाहरण काय आहे पाहू. एन या कोणत्याही नैसर्गिक संख्येच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? विधान कसं शोधायचं आपल्याला? सत्य शोधायचं. ठीक आहे, आता हे चिन्ह आहे मोठ्या संख्येचं आणि हे चिन्ह आहे लहान संख्येचं. हा नवोदय परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे. मग आता आपल्याला दिलेल्या विधानांचा विचार करावा लागेल. पहिलं विधान काय दिले पहा, एन वर्ग मोठा आहे एन घनपेक्षा. वर्ग संख्या म्हणजे तीच संख्या, त्या संख्येने त्या संख्येला गुणणे, आणि घनसंख्या म्हणजे त्या संख्येचा दोन वेळेस केलेला गुणाकार. मग बरोबर येतं का पाहूया आपण. म्हणजे 2चा वर्ग आणि 2चा घन. 2चा वर्ग किती येतो? 2 गुणिले 2 4, 2चा घन येतो बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8. आणि इथं चिन्ह दिले त्यांनी अशा पद्धतीने. मग आता 4 मोठे असू शकतात का 8 पेक्षा? नाही. म्हणून आपला पर्याय ए हा सत्य असेल का? नाही. पर्याय बी काय म्हणतो का? एनचा घन मोठा आहे एनच्या वर्गापेक्षा. मग इथे जर आपण सेम तेच उदाहरण घेतलं, 2चा घन मोठा आहे 2च्या वर्गापेक्षा, तर 2चा घन घेतला आपण 8 आणि वर्ग आहे 4. आता इथे घन वर्गापेक्षा मोठा दिसतो, पण हे सामान्यीकरण करणारं विधान आहे. सर्व स्थितीमध्ये असं घडू शकतं असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु एकच्या बाबतीत असं घडतं का पहा बरं. 1चा वर्ग 1 गुणिले 1 बरोबर 1 आणि 1चा घन 1 1ची 3 वेळेस गुणाकार केला आपण, तो पण एकच आहे. मग वर्ग आणि घन कशी होत आहेत तिथं? सेम होत आहेत. लहान मोठे होत आहेत का? नाही. त्यामुळे बी नंबरचं ऑप्शन सुद्धा या ठिकाणी काय होत आहे? चूक ऑप्शन आहे. ठीक आहे, किंवा त्याला काय म्हणूया आपण, अयोग्य असं विधान आहे. ठीक आहे, मग पुढे पहा तिसरा पर्याय काय आहे? तिसरा पर्याय, या तिसऱ्या पर्यायामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे की एनचा वर्ग वजा एनचा घन, एनचा वर्ग वजा एनचा घन मोठा आहे शून्यापेक्षा. म्हणजे कसं, आपण एका उदाहरणाने लक्षात घेऊ. 2चा वर्ग वजा 2चा घन हा मोठा आहे शून्यापेक्षा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल इथं तर एन दिलेला आहे आणि सरनी 2 कुठून आणलं, तर त्यांनी काय सांगितलं पहा आपल्याला विधानामध्ये, एन या कोणत्याही नैसर्गिक संख्येच्या, कोणतीही नैसर्गिक संख्या, मग आपण नैसर्गिक संख्या म्हणजे 1 ते अनंतपर्यंत, मग आपण त्यातली दोन्ही संख्या घेतली. त्यांनी समजा या अंकाऐवजी काय केलं, संख्येऐवजी ABCD मधील एन हे अक्षर वापरले, मग आपण त्याच्याऐवजी एक गृहीतक म्हणून 2 हा अंक घेतला. ठीक आहे, समजण्यासाठी. आणि या दिलेल्या इक्वेशनला आपण अंकाच्या रूपात मांडले. हां, लक्षात घ्या, या एन ऐवजी आपण हे 2 घेतलेले आहेत कारण ती एक नैसर्गिक संख्या आहे आणि त्याचा वर्ग आणि घन घेऊन त्यानुसार त्या अंकामध्ये ते सूत्र किंवा त्या दिलेल्या गोष्टींची मांडणी केलेली आहे आपण. ठीक आहे, मग काय उत्तर येतं याचं, 2चा वर्ग 4 वजा 2चा घन 8 बरोबर मोठा आहे शून्यापेक्षा. मग आता 4 मधून 8 थोडी जाणार आहेत, नाही, मग यांची वजाबाकी होईल पण ती ऋणमध्ये येईल, ऋण 4 येणार. ठीक आहे, आणि मग उणे 4 किंवा ऋण 4 हे शून्यापेक्षा लहान असतात, ते इथे मोठे दाखवलेले आहेत, म्हणून हे ए विधान पण बरोबर नव्हतं, बी पण बरोबर नव्हतं आणि सी पण बरोबर ठरत नाही. ठीक आहे, हे विधान पण चुकीचं आहे. मग सत्य विधानासाठी पर्याय उरला कोणता, डी नंबरचा, पण तो आपल्याला चेक करावा लागेल. आपण परत घेऊया, नैसर्गिक संख्या एन मोठी आहे शून्यापेक्षा, हाच पर्याय दिला इथं. मग एनला जशी इथं आपण 2 घेतले होते तशी इथं 2 घेऊ, 2 मोठे आहेत शून्यापेक्षा. ठीक आहे, म्हणजे 2 ऐवजी आपण कोणतीही नैसर्गिक संख्या घेतली. नैसर्गिक संख्यांची सुरुवात कुठून होते, 1 पासून, 1 2 3 4 असे अनंत. मग ह्यातला कोणताही अंक शून्यापेक्षा मोठा आहे की नाही, 1 जरी घेतला आपण सर्वात लहान नैसर्गिक संख्या तरी पण ती शून्यापेक्षा मोठी आहे की नाही, मोठी आहे. म्हणजे हे विधान सत्य ठरतंय आणि त्यामुळे आपला पर्याय क्रमांक डी हा बरोबर असेल. हा तुम्हाला इथं प्रश्न पडला असेल की लहान मोठेपणाचं तर उदाहरण आहे, परंतु कसं विचारलेलं आहे, हीच गोष्ट नवोदयमध्ये आपल्याला लक्षात घेणं गरजेचे आहे. पण ही कधी आपण उत्तर देऊ शकू, ज्यावेळेस आपल्याला नैसर्गिक संख्या म्हणजे काय, लहान मोठेपणा कसा असतो, वर्ग म्हणजे काय, घन म्हणजे काय, ह्या गोष्टी स्पष्ट झाल्या की आपल्याला ही उत्तरं आपोआप देता येतात. मुळात आज आपण नैसर्गिक संख्यांचा घटकच नाही घेतला, समविषम मूळ संयुक्त घेतला, परंतु त्यामध्ये हे उदाहरण आलेलं आहे आपलं आणि ते या पद्धतीने आपण सोडवू शकतो. ठीक आहे, पुढचं उदाहरण पाहू. पहिल्या 10 नैसर्गिक विषम संख्यांची बेरीज आहे. काय विचारले, नैसर्गिक संख्या 10, त्या पण कोणत्या, विषम, आणि त्यांची बेरीज विचारलेली. पहा, कोणतंही गणिताचं उदाहरण सोडवत असताना ते आधी व्यवस्थित वाचून समजून घेणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला कळतं की तिथं नेमकं करायचंय काय. आता पहिल्या 10 नैसर्गिक विषम संख्या मोजायच्यात आपल्याला, ते आपण मांडू शकतो. कोणत्या असतील, 1 3, 5, 7, 9 या पद्धतीने जर आपण मांडत गेलो तर आपल्याला पहिल्या 10 नैसर्गिक संख्या मिळून जातील. अशाच मांडत गेलो तर आपण कुठपर्यंत जाऊया? 19 पर्यंत जाऊ. ठीक आहे. मग ह्या सर्व 10 विषम संख्या आहेत आणि यांची आपण बेरीज करू शकतो. पण या पद्धतीने जर आपण उदाहरण सोडवलं तर आपल्याला या संख्या मांडणे आणि त्यांची बेरीज करणे यात थोडा वेळ लागू शकतो. मग दुसरी एक पद्धत आहे किंवा ट्रिक आहे असं म्हणू आपण त्यांना, की विशिष्ट नंबरपर्यंतच्या विषम संख्यांची आपल्याला जर बेरीज करायची असेल तर त्याला म्हणायचं यनचा वर्ग. ठीक आहे. काय सूत्र आहे ते व्यवस्थित लक्षात घ्या. सूत्र आहे यनचा वर्ग. आता परत इथे यन आलेला आहे. यन याचा अर्थ काय? यन याचा अर्थ आहे इथे एकूण संख्या. ठीक आहे. कोणत्या संख्या? एकूण संख्या. एकूण किती संख्या आहेत मग या विषम? एकूण विषम संख्या किती आहे? 10. ठीक आहे. मग 10 यन म्हणजे किती झाले? 10. मग यनचा वर्ग करायचा आहे आपल्याला. 10चा वर्ग, 10 गुणिले 10 बरोबर 100. ठीक आहे. 10 गुणिले 10 बरोबर 100 आणि आपला पर्याय असेल पर्याय डी, योग्य पर्याय. समजतं? इथे आपण सरळ बेरीज न करता विषम संख्यांची बेरीज काढण्यासाठी विशिष्ट पर्यंत दिलेली नंबर, त्यासाठी या सूत्राचा वापर केलाय. कोणतं सूत्र वापरलं आपण? यनचा वर्ग. सूत्र लक्षात ठेवा, लिहून घेत चला, पाठ करत चला, म्हणजे आपल्याला तिथे प्रश्न सोडवताना वेळ वाया घालवायची गरज पडणार नाही. यनचा वर्ग म्हणजे दिलेल्या एकूण संख्या आणि त्याचा वर्ग केला की उत्तर आलं 100. ठीक आहे. मुद्दा लक्षात आला तुम्हाला? पुढचं उदाहरण पहा. 70 आणि 80 यामधील सर्व मूळ संख्यांची बेरीज आहे. तर 70 आणि 80 मध्ये किती मूळ संख्या आहेत? जसं की आपण टेबल दाखवला होता, त्या टेबलमध्ये आपण काय पाहिलं होतं की प्रत्येक अंकांच्या मध्ये जसं की 2 ते 10, 11 ते 20, 31 ते 40 किती मूळ संख्या आहे त्या गोष्टी आपण पाहिल्या होत्या. त्यानुसारच मग इथे आपल्याला काय विचारलंय? 71 ते 80 यातील मूळ संख्यांची बेरीज. मग आपल्याला या संख्या ओळखू आल्या पाहिजे. 70 ते 80 मध्ये किती मूळ संख्या आहेत? 71, 73 आणि 79. ठीक आहे. 71, 73 आणि 79 यांची बेरीज करूया. 3 अधिक 1 4, 9 आणि 4 13. ठीक आहे. हातचा 1, 7 7 2 14, 7 3 21, 21 आणि 1 22, 223 या तीन संख्यांची बेरीज झाली. पर्याय क्रमांक 1. लक्षात येतोय? पहा, मूळ संख्या जर पाठ नसतील आपल्याला तर आपल्याला हे उत्तर सहजासहजी काढता येईल का? आणि जर मूळ संख्या पाठ असतील तर किती सेकंदात उत्तर काढू शकू आपण? त्यामुळे गणितामध्ये जरी लॉजिक असलं तरी काही गोष्टी आपल्याला पाठ असल्या पाहिजे. ओके, पुढचं उदाहरण घेऊ.
पुढीलपैकी कोणती संख्या ही संयुक्त संख्या आहे? पहा किती स्पष्ट आणि स्वच्छ साधा प्रश्न विचारला की संयुक्त संख्या कोणती आहे. मग संयुक्त संख्या आपण पाहिलेली आहे. सोप्या भाषेत काय म्हणलो आपण तिला? पाढ्यात, कोणत्याही पाढ्यात येते, ठीक आहे, किंवा एकापेक्षा अधिक विभाजक जिचे आहेत त्याला काय म्हणायचं आपण? संयुक्त संख्या म्हणायचं. ठीक आहे. मग 17 ही संख्या कोणत्या पाढ्यामध्ये येते का? तर नाही. 29 ही संख्या येते का? नाही. 97 ही संख्या येते का? नाही. पण 15 ही संख्या, 3 5 15, 5 त्रिक 15, 15 एके 15, म्हणजे ही संख्या संयुक्त संख्या आहे. पर्याय सी. ओके. या उदाहरणामध्ये काय विचारलेलं आहे आपल्याला? 1 ते 20 या नैसर्गिक संख्यामध्ये मूळ संख्यांची टक्केवारी काय आहे? इथे प्रश्न पहा कशा पद्धतीने विचारला. मूळ संख्या तर विचारलेली आहे, परंतु त्यांची टक्केवारी सुद्धा विचारलेली आहे. मग टक्केवारी कशी काढतात हे आपण जेव्हा पुढचा घटक घेऊ तेव्हा ते समजून घेऊच, पण सध्या हे उदाहरण सोडूया. ठीक आहे. 1 ते 20 मध्ये मूळ संख्या किती आहेत आपल्याला पाहिजे. ठीक आहे. मग किती आहे ते आधी सुरुवातीला आपण त्या मूळ संख्या शोधूया. किती आहेत 1 ते 20 मध्ये मूळ संख्या? त्या एकूण संख्या आहेत 8. किती संख्या आहेत? 8. कोणकोणत्या आहेत? 2, 3, 5, 7, त्यानंतर 11, 13, 17 आणि 19, अशा एकूण 8 मूळ संख्या आहेत 1 ते 20 मध्ये. पण मग आपल्याला प्रश्न विचारला की किती संख्या आहे का? नाही, तर त्यांची टक्केवारी विचारली. मग टक्केवारी कशी काढूया आपण? हा सिंपल फॉर्म्युला आहे. टक्केवारीमध्ये 100शी तुलना केलेली असते. तर मग आपण पाहूया 20 संख्यांमध्ये किती मूळ संख्या आहेत? 8 आहेत. मुद्दा लक्षात घ्या व्यवस्थित. 20 मध्ये किती मूळ संख्या आहेत? 8 आहेत. तर हे प्रमाण लक्षात घेतलं तर 100 मध्ये किती मूळ संख्या आहेत त्यांची 100 सोबत तुलना करायची, त्यांची टक्केवारी किती, 100 पैकी किती, 20 पैकी 8 तर 100 पैकी किती. आणि इथे आपल्याला तिरपा गुणाकार घ्यायचा. 20चा गुणाकार असेल प्रश्नचिन्हासोबत आणि 100चा असेल 8 सोबत. याची मांडणी करून घेऊ आपण. 100 गुणिले 8 भागिले 20. ठीक आहे. प्रश्नचिन्हासोबत म्हणजे प्रश्नचिन्ह आपलं ह्या बाजूला राहील, जे की टक्केवारीचं उत्तर देईल. मग 100 गुणिले 8 बरोबर किती झाले? 800 भागिले 20. ठीक आहे. 0 0 कटला, त्यानंतर बेचा भाग बसतो, बे चोक 8, बे 0 0, म्हणजे उत्तर किती येतं पहा या ठिकाणी 40%. 40% पर्याय क्रमांक डी हा आपला या प्रश्नाचं उत्तर असेल. मुद्दा लक्षात येतोय? टक्केवारी हा भाग जो आहे थोडा नवीन आहे तुमच्यासाठी. जेव्हा आपण तो घटक घेऊ तेव्हा आपण याला अधिक व्यवस्थितपणे स्पष्ट करू. सध्या तुम्ही लक्षात घ्या की नैसर्गिक संख्या, मूळ संख्या, विषम संख्या किंवा संयुक्त संख्या यांच्यावर प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात आणि ते आपण कशा पद्धतीने सोडवायला पाहिजे. ठीक आहे.
पुढचं उदाहरण काय आहे पहा या ठिकाणी, पहिल्या चार अभाज्य किंवा प्राईम संख्यांची बेरीज काय. आता इथे आपल्याला दिलेलंच आहे ऑलरेडी प्राईम संख्या म्हणजेच मूळ संख्या, त्याला आपण मराठीत दुसरा शब्द घेतो, याला अभाज्य पण असा शब्द घेतलाय त्यांनी. मग कोणते आहेत या ठिकाणी स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला, 2 + 3 + 5 + 7 या पहिल्या चार अभाज्य संख्या आहेत, त्यांची बेरीज आली 17. आणि पर्याय क्रमांक बरोबर कोणता असेल आपला बी, हा आपला बरोबर पर्याय असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण सम, विषम, मूळ आणि संयुक्त या संख्याशी संबंधित असणारे विविध उदाहरणे सोडवलेले आहेत. हा होता आपला पहिल्या घटकातील भाग 2चा व्हिडिओ. ठीक आहे, याच्यामध्ये आपण या चार उपमुद्द्याच्या साहाय्यानं बऱ्याचशा गोष्टी समजून घेतलेल्या आहेत. व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि यानंतर जी तुम्हाला लिंक दिलेली आहे त्या लिंकवरती क्लिक करून या घटकावर आधारित असणारी उदाहरणं सोडवा. उदाहरणाच्या शेवटी तुम्हाला आन्सर की दिलेली आहे, त्या आन्सर कीच्या मदतीने तुम्ही तुमचे उत्तर जे येतील ते चेक करा आणि प्रश्न सोडवण्याचा सराव करा. कारण नवोदय या परीक्षेमध्ये यशस्वी होण्यासाठी सराव करणं आणि कमीत कमी वेळात उदाहरण सोडवणं अत्यंत आवश्यक आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण पहिल्या धड्याचा म्हणजेच संख्या आणि संख्या पद्धतीविषयीचा भाग 3 व्हिडिओ पाहणार आहोत पुढे. तेव्हा सध्या आपण इथे थांबूया. सराव करत राहा आणि नवोदयच्या दिशेने पुढचं पाऊल टाका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.